फाईट ग्रुपच्या वतीने दिव्यांग बांधवांना एक महिन्याचा किराणा वाटप करण्यात आला. Dhule शहरातील तरुणांचे प्रेरणास्थान फाईट ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष नानाभाऊ साळवे पहलवान यांनी 50 गोरगरीब गरजू दिव्यांग बांधवांना किराणा किटचे वाटप केले. Dhule शहरातील दृष्टीहीन संस्था, पुनर्विकास संस्था, अपंग संस्था या संस्थांच्या मार्फत फाईट क्लब ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष नानाभाऊ साळवे पहलवान यांच्याकडे किराणा किट दिव्यांग बांधवांना वाटप करण्यासंदर्भात भेट घेतली व सदर बाब लक्षात घेता नानाभाऊ साळवे पहलवान यांनी होकार दिला. कारण नानाभाऊ साळवे पहलवान हे नियमित गोरगरीब जनतेच्या हितासाठी कार्य करीत असतात. लॉकडाऊनमध्ये दिव्यांग बांधवांना आधार देण्याचे कार्य त्यांनी केले आहे. ज्यात आज जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ सदर दिव्यांग बांधवांना किराणा किटचे वाटप करण्यात आले. यात तेल, मिरची, साखर, साबण, शेंगदाणे, जिरे, खोबरेल तेल, चहा तसेच काजू बदाम देखील या किराणा किटमध्ये उपलब्ध करून देण्यात आले आहे. यावेळी फाईट ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष नानाभाऊ साळवे पहलवान, विकास पगारे, संजय सरक, प्रफुल्ल पाटील, रामचंद्र अहिरे, मनोज वाडिले, वाल्मिक हरड, कुणाल पवार, बंटीभाऊ जोशी, राकेश सूर्यवंशी आदी सर्वच पदाधिकारी, दिव्यांग बांधव उपस्थित होते. सदर उपक्रमाबद्दल दिव्यांग बांधवांतर्फे आभार व्यक्त करण्यात आले आहे.
मी फाईट ग्रुप अध्यक्ष नानाभाई साळवे. काही दिवसांपूर्वी आपले मित्र आले होते अंधे बांधव, त्यांनी माझ्याकडं मदत मागितली होती का बुवा आम्ही असा असा कार्यक्रम राबवतो आहे, अंध बांधवांसाठी किराणा वाटप ठेवणार आहे बुवा. ते माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांना म्हटलं काही विषय नाही, तुम्ही मला सांगा, लागेल तेवढी मदत मी केव्हा बी करेल. पहिले केली होती, म्हटलं अजून भरपूर वेळेस म्हणजे येत राहता बिचारे माझ्याकडं अपेक्षा घेऊन, असे भरपूर लोक आहे. आणि मी या गरिबीतून निर्माण झालो, त्यामुळं मी गरिबाला गरीब जाणीव आहे माझी. त्या हिशोबाने माझ्याकडनं काही ना काही थोडीफार मदत मी करत असतो.
मी विकास राजेंद्र पगारे, अध्यक्ष श्री गणेश दृष्टीहीन बहुउद्देशीय संस्था. मित्रांनो, ह्या वर्षी आपल्या समाजामध्ये जे दुर्बल घटक आहे, कोरोना महामारीमुळे त्या घटकावर, अंध घटकावर विशेषतः खूप परिणाम झाला आहे. त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे साधन नव्हते, त्यांच्यावर अक्षरशः उपासमारीची वेळ आली आणि म्हणून आम्ही एका कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं किराणा माल वाटपाचं. आणि त्या संदर्भात आदरणीय नानाभाऊ साळवे जे फाईट क्लबचे आपल्या Dhule शहराचे अध्यक्ष आहेत, त्यांना आम्ही माझा पर्सनल अनुभव सांगतो की पहिल्यांदा त्यांना भेटायला गेलो. भेटल्यानंतर भाऊ अक्षरशः हात जोडून आम्हाला म्हणाले की दादा तुम्ही खूप दिवसांनंतर आले यावेळी. तर हे ऐकून आमच्या मनात एक जोश निर्माण झाला आणि त्यावेळी आम्हाला वाटलं की कार्यक्रम आमचा 100% सक्सेस होणार. आणि मला सार्थ अभिमान वाटतो की मी Dhule शहरात राहतो आणि ज्या Dhule शहरात नानाभाऊ साळवेंसारखे व्यक्ती राहतात जे अंधबांधवांच्या समस्या जाणून घेतात, त्यांच्या वतीने आमच्या अंध बांधवांना जवळपास 50 अंध बांधवांना आम्ही किराण्याचे किट प्रोव्हाइड केले. जिरं राईपासून तर काजू बदामपर्यंत 22 प्रकारचे आयटम या किराणा मालमध्ये आहेत. एक महिना पुरेल असं किराण्याचं किट आम्ही शहरातल्या आणि ग्रामीण भागातल्या विशेषतः 50 अंध बांधवांना आम्ही हे किराण्याचे किट प्रोव्हाइड केले आहेत. आणि आम्हाला नानाभाऊंचे सोबत प्रल्हाद निलेश कापडणीकर सरांचे पण योगदान, त्याच्यानंतर पराग आहिरे सरांचे पण योगदान, आमच्या राम मेडिकलचे किरण भाऊ यांचेही योगदान आमच्या या उपक्रमासाठी लाभले. म्हणून विशेषतः भाऊंचे खूप आभार मानतो की त्यांनी आमच्या उपक्रमाला सहकार्य केलं. धन्यवाद.